नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत वरण चकोल्या. त्यासाठी मी इथं एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, स्वच्छ करून घेतली ही डाळ. आता हिला धुवून घेऊ आपण, एका भांड्यात ओतून घेते आणि दोन तीन पाण्याने हिला स्वच्छ धुवून घेऊ. आता धुवून झाली आपली डाळ, हिला एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊ आणि याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकले मी, किंवा डाळीच्या वरती एक इंच असं पाणी टाकून घेतले. आता याच्यामध्ये हळद टाकू, हिंग टाकू आणि थोडंसं तेल टाकू आणि याला कुकरमध्ये ठेवून शिट्ट्या घेऊ चार पाच, शिजायला ठेवून देऊ आता ही डाळ. तुम्हाला तुरीची डाळ नसेल घालायची तर मुगाची मसुराची डाळ घालू शकता किंवा मिक्स डाळी पण घेऊ शकता. आता कुकर आपण चार पाच शिट्ट्या करून घेऊ, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. इथे मी लसूण आणि खोबरं घेतले. आता हे ठेचून घेऊ आपण खलबत्त्यात किंवा उखळात किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या, पण ठेचून घेतलेलं लसूण खोबऱ्याची चव वेगळीच लागते, खूप छान येते ही चव. आता इथे असं बारीक करून घेतले खोबरं आणि लसूण आणि इथे पीठ पण मळून घेतले मी, दोन वाट्या पीठ घेतलं होतं, ते मीठ घालून थोडंसं तेल टाकून घट्ट मळून घेतले. आपल्या चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळले, खूप जास्त पण घट्ट नाही मळायचं. तोपर्यंत इथे आपला कुकर पण थंड झाला आहे. आता त्याचं झाकण काढून बघू डाळ शिजली का. मस्त शिजली आपली डाळ. माझी घरची डाळ असल्यामुळं वरती अशी टरफल आली. आता हिला बाहेर काढून घेऊ. मस्त कलर पण आलाय आणि शिजली पण आपली डाळ. आता हिला आपल्याला अजिबात घोटून घ्यायची नाही, अशीच ठेवायची ही डाळ, म्हणजे ती वरती छान दिसते वरण चकोल्यामध्ये. घोटून घेतले की सगळं नुसतं पाणी होतं फक्त याचं, त्यामुळे घोटायची नाही अजिबात. आता इथे फोडणीसाठी एक कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की याच्यात मोहरी टाकून घेऊ.
मोहरी छान तडतडली की आज जिरं टाकू अर्धा चमचा. जिरं फुललंय मस्त. आता याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या त्या टाकून घेऊ. फोडणी अशी छान मस्त बसली पाहिजे, जिरं मोहरी छान फुललं पाहिजे. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ आणि ठेचून घेतलेलं खोबरं आणि लसूण टाकून घेऊ. याला सगळं एकजीव करून घेऊ, थोडा वेळ परतून घेऊ. खोबरं आणि लसूण मस्त चॉकलेटी रंगावर परतून घेऊ आपण. इथे परतून झालं आपलं खोबरं आणि लसूण. आता याच्यामध्ये मसाले घालू. एक चमचा लाल मिरची पावडर घातली मी आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलाय. आता याला मिक्स करून घेऊ परत. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि याला हलवून घेऊ. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि आता याच्यात पाणी टाकून घेऊ. भरपूर घट्ट आहे अजून, याच्यात आणखी पाणी टाकावं लागेल आपल्याला. आणि आपल्या चकोल्या शिजण्यासाठी पण पाणी लागेल. आणखी एक ग्लास पाणी टाकून घेऊ. तीन ग्लास पाणी टाकले मी. आणि आता याच्यात मीठ टाकू चवीनुसार सगळ्यात शेवटी मीठ टाकू आणि याला उकळी येऊ देऊ. तोपर्यंत आपण आपल्या चकोल्या करून घेऊ. आता इथे पिठाचा गोळा घेऊ. चपातीपेक्षा थोडासा जास्त गोळा घेतलाय मी आणि याला असं पीठ लावूनच लाटायचंय. जास्त पीठ लावलं तरी काहीच हरकत नाही. याने मस्त अशा घट्ट होतात आपल्या वरण चकोल्या. कुणी कुणी याला डाळ फळं म्हणतं किंवा वरण फळं पण म्हणतात काही भागामध्ये. आता इथे लाटून झाली आपली चपाती. पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला ही. आता आपण कट करून घेऊया चकोल्या.
मी असा कापण्यांचाच आकार देणार यांना, हाच आकार असतो, पण तुम्हाला पाहिजे असेल तर कुठल्याही आकारात घेऊ शकता. बघू शकता एकदम पातळ अशा चकोल्या करून घेतल्यात आपण, म्हणजे अशा शिर शिजायला पण खूप वेळ लागत नाही याला, पटकन शिजल्या जातात पातळ केल्यावर. आता इकडे आपल्या वरणाला पण उकळी आली, पण अजून ब अशी खळखळून उकळी आलेली नाही आहे. तर इथे आलेली आहे खळखळून उकळी. पूर्ण खळखळून उकळी आल्यावरच याच्यात चकोल्या सोडून घ्यायच्या. त्याच्यात चकोल्या सोडू आणि चकोल्या सोडताना गॅस फुल ठेवायचा, त्याची उकळी आपोआप कमी होती चकोल्या टाकल्यावर. बघू शकता इथे उकळी आता कमी झाली आहे, त्यामुळं गॅस फुलच ठेवायचा चकोल्या टाकताना. हे आत्ता पातळ दिसते पण शिजल्यावर घट्ट होईल ते. आता याला शिजू देऊ. पाच सात मिनिट शिजल्यानंतर असे झालेत, पण आणखी शिजण्याची गरज आहे याला. आणखी थोडा वेळ शिजू देऊ, अर्धवट झाकण ठेवू याच्यावर आणि शिजू देऊ चकोल्या. आणखी पाच मिनिटांनी बघू. बघू शकता मस्त अशा घट्ट झाल्यात आणि शिजल्यात पण आपल्या चकोल्या इथे. दहा ते बारा मिनिटात चकोल्या शिजून झाल्यात आपल्या. आणखी दोन मिनिटाला शिजू देऊ. सगळे मिळून दहा ते बारा मिनिट शिजवलेत मी. आता इथे आपल्या तयार झालेल्या आहेत या वरण चकोल्या. काढून घेऊ एका प्लेटमध्ये. गरम गरम या वरण चकोल्या खूप छान लागतात खायला. भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद दिवशी वेगळं असं वरण चकोल्या तुम्ही पण नक्की करून बघा. याच्यावरती टाकू तूप आणि गरम गरम सर्व करू. या पद्धतीनं तुम्ही पण एक वेळेस वरण फळं नक्की करून बघा किंवा वरण चकोल्या जे तुमच्याकडे म्हणतात ते.